मित्रांनो, महिला डॉक्टरच्या rape कांडमधील जो मुख्य आरोपी आहे तो पकडला तर गेला आहे आणि तो आता सीबीआयच्या कस्टडीमध्ये आहे, परंतु असे अनेक प्रश्न आहेत ज्यांचे उत्तर शोधणं बाकी आहे. पीडित महिलेच्या आईने असे अनेक आरोप सरकार आणि प्रशासनावर लावलेले आहेत जे कुठेतरी आपल्याला खरे वाटतात. या पीडित महिलेच्या आईच्या म्हणण्यानुसार की जो sanjay roy आता त्यांनी मुख्य आरोपी पकडलेला आहे तो तर एक मोहरा आहे, परंतु असे अनेक लोक या ठिकाणी असू शकतात ज्यांनी या महिलेवर जबरदस्त अत्याचार केलेला आहे. या पीडित महिलेची आई पुढे सांगते की माझ्या मुलीवर rape नाही, गँग rape झालेला आहे. म्हणून मित्रांनो, थोडा विचार करा, ज्या राज्यामध्ये मुख्यमंत्र्यापासून तर मंत्रीपर्यंत आणि मेडिकल कॉलेजच्या प्रिन्सिपल पासून तर पोलीस प्रशासनापर्यंत जर सर्वच भ्रष्टाचारी राहिलेत तर सामान्य व्यक्तीने कोणावर विश्वास ठेवायचा? हॅलो, म्हणून ज्या महिला डॉक्टरच्या आईने या प्रशासनावर प्रश्नचिन्ह उभे केलेत आणि आरोप केला हे कुठेतरी आपल्याला खरे वाटतात. मित्रांनो, आतापर्यंत या केसमध्ये असे खुलासे झालेले आहेत ज्याच्याबद्दल ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. पहिली आणि महत्वाची गोष्ट अशी की या महिलेचा rape करण्यात आला आणि तिच्यानंतर तिचा मर्डर करण्यात आला आणि त्याच्यानंतर कॉलेज प्रशासनाने तिच्या आई-वडिलांना कळवलं की त्यांच्या मुलीने आत्महत्या केली आहे. मित्रांनो, या गोष्टीवरून कुठेतरी वाटतं की कुणाचा तरी हात याच्यामध्ये नक्कीच आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की ज्या ठिकाणी हा क्राईम घडला होता त्या सेमिनार हॉलमध्ये अनेक गुंडे येतात आणि तोडफोड करतात, जेणेकरून या ठिकाणी जे सबूत होते ते नष्ट व्हायला पाहिजेत. मग या ठिकाणी साहजिकच एक प्रश्न उठण्यासारखा आहे की पोलीस प्रशासनाने या क्राईम लोकेशनला प्रोटेक्शन का दिलं नाही? बाहेरून गुंडे येऊन त्या ठिकाणी तोडफोड करतात आणि जो क्राईम घडलेला आहे त्याचे सबूत नष्ट करतात, म्हणजे याच्या इतकी लाजीरवाणी गोष्ट कुठे असू शकते का? तिसरी महत्वाची गोष्ट अशी की आई-वडील ज्यावेळेस कॉलेजला पोहोचले त्यावेळेस त्या आई-वडिलांना तीन तासांपर्यंत बाहेर उभं केलं, म्हणजे त्यांना मुलीचा चेहरा तीन तासांपर्यंत बघू दिला नाही. म्हणून इथं देखील एक प्रश्न उभा राहतो की या तीन तासाच्या आत त्यांनी कुठेतरी सबूत मिटवण्याचा प्रयत्न केला असेल का? चौथी आणि महत्वाची गोष्ट अशी की महिला डॉक्टरच्या आईच्या मतानुसार की त्यांची जी मुलगी होती ती हॉस्पिटलमध्ये काम करत असताना आनंदित नव्हती, म्हणजेच तिला छत्तीस छत्तीस घंटे ड्युटी करावी लागत होती. पाचवी महत्वाची गोष्ट की एवढ्या मोठ्या गव्हर्नमेंट कॉलेजचा प्रिन्सिपल ही घटना घडल्याच्या अगदी आठ तासाच्या नंतरच तो बदली करून घेतो. नेमकी ही बदली कोणी केली, त्याला सपोर्ट कोणी केला, हाही मोठा प्रश्न आहे. या मुलीचा मर्डर होतो आणि हा जो sanjay roy असतो मुख्य आरोपी, तो जाऊन पोलिसांच्या क्वार्टरला झोपतो. आता मला सांगा, या ठिकाणी एवढा मोठा कांड झालेला आहे जे पोलिसांना कळलं नसावं आणि पोलिसांनी त्याचा तपास घेतला नसावा आणि एका आरोपीला त्यांनी आश्रयही दिला, म्हणून इथे देखील खूप सारे प्रश्न उभे राहतात.
पुढची आणि महत्वाची गोष्ट अशी की सेमिनार हॉलमध्ये ही पीडित महिला एकटी आहे याची सूचना sanjay roy याला कोणी दिली असावी? मित्रांनो, असे हजारो प्रश्न आहेत ज्याचं उत्तर शोधणं बाकी आहे आणि हे हजारो प्रश्न आजही आपल्याला कन्फ्यूज करतात. म्हणून या कांडमध्ये खूप लोकांचा हात असू शकतो. मित्रांनो, याच्यात तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा.